खबरदार करायला आलो आहे. अरे चूक करू नका. काही काँग्रेसवाले आता 5 वर्ष काही करत नाही. माझ्याही मतदारसंघात मी बघितलं की काही काम सांगत नाही, फक्त म्हणे गावात जायचं, बकरे कापायचे आणि मतं मागायची. मी तुम्हाला सांगायला आलोय की खाऊ नका यांचं मटण आणि दाबू नका यांची बटन. खूपच इच्छा झाली तर खाऊन घ्या मटण, पण दाबा कमळाची. हे काँग्रेसवाले धूर्त आहे. चाची 420 फिल्म ज्यांनी काढली तो म्हणाला की मैंने तो चाची 420 निकाली थी, ये तो इतने आगे है कि मुझे आने वाले दिनों में कांग्रेस 420 फिल्म निकालनी होगी. यांची एक जुनी सवय आहे, लांडगा आला रे आला सांगायचं, कधी म्हणायचं आरक्षण रद्द होईल, कधी सांगायचं संविधान बदलेल. खोटं बोलण्यात तर एवढे तरबेज आहे की ऑलिम्पिक मध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा ठेवली तो दुनिया में कोई मेडल नहीं जीतेगा, मेडल तो सिर्फ यही जीतेंगे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.